राज्याच्या मंत्री आणि भाजप नेते पंकजा मुंडे या फेब्रुवारी महिन्यात एका लग्नाला गेल्या हो होत्या लग्न होतं त्यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जी यांचं पंकजा मुंडे यांनी आपल्या आई आणि बहिणीसह जाऊन या जोडप्याला आशीर्वाद दिले, तशी पोस्ट सोशल मीडियावर सुद्धा टाकली अनंत गर्जे यांची पत्नी गौरी या डॉक्टर डॉक्टर दाम्पत्य वरळीमध्ये राहायचं सगळं काही सुरळीत सुरू असल्याचं चित्र पण रविवारी तेवीस नोव्हेंबरला सकाळी एक बातमी आली आणि पंकजा मुंडे यांनी फेब्रुवारीमध्ये केलेली पोस्ट सोशल मीडिया आणि माध्यमांमध्ये पुन्हा शेअर व्हायला लागली बातमी होती डॉक्टर गौरी गरजे यांनी स्वतःला संपवल्याची पंकजा मुंडे यांच्या पीएच्या पत्नीनं स्वतःला संपवलं ही बातमी आली आणि सगळ्यांनाच धक्का बसला कारण लग्नाला फक्त नऊ महिने झालेले असताना डॉक्टर गौरी यांनी हे पाऊल उचललं होतं मग या प्रकरणात पोलीस तक्रार झाली अनंत गर्जे आणि एकूण तीन जणांवर गुन्हा दाखल झाला गौरी यांच्या कुटुंबियांनी आपल्या मुलीची हत्या झाल्याचा आरोप केला सगळ्या प्रकरणात अंजली दमानिया यांचीही एंट्री झाली तर गौरी यांच्या वडिलांनी अनंत गरजेवर काही धक्कादायक आरोप केले हे संपूर्ण प्रकरण आहे काय जाणून घेऊयात या व्हिडिओमधून नमस्कार आणि तुम्ही पाहताय भांडणट मराठी तर रविवारी तेवीस तारखेच्या सकाळी गौरी गर्जे यांच्या मृत्यूची बातमी माध्यमांमध्ये मा आली असली तरी वरळीमधल्या फ्लॅटमध्ये शनिवारी संध्याकाळीच त्यांनी स्वतःला संपवलं होतं माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार गौरी यांच्या कुटुंबियांचा दावा आहे की शनिवारी संध्याकाळी अनंत गर्जेनं गौरीच्या वडिलांना फोन केला त्यानंतर गौरीच्या आईला फोन केला आणि तुमच्या मुलीनं स्वतःला संपवलं आहे मी मृतदेह हो घेऊन हॉस्पिटलमध्ये आलो आहे असं सांगितलं आम्हाला मुंबईमध्ये पोहोचायला सकाळ झाली त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून आमच्या मुलीनं स्वतःला संपवलं नसून तिची हत्या झाली आहे असा आरोप गौरी यांच्या कुटुंबियांनी केला आता हे प्रकरण नेमकं आहे काय तर याच वर्षी सात फेब्रुवारीला डॉक्टर गौरी पालवे आणि आनंद गर्जे यांचं लग्न झालं होतं गौरी यांच्या कुटुंबियांचा दावा आहे की या लग्नासाठी त्यांनी पन्नास ते साठ लाख रुपयांचा खर्च केला होता या लग्नाला मुंडे कुटुंबियांसह राजकीय वर्तुळातल्या अनेक जणांनी हजेरी लावली होती लग्नानंतर हे जोडपं वरळीमध्ये राहत होतं डॉक्टर गौरी या केएम हॉस्पिटलमध्ये डेंटिस्ट डिपार्टमेंट मध्ये काम करत होत्या सध्या त्यांचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आहे तर माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार गुन्हा दाखल झाला असला तरी आनंद गरजे फरार आहे महत्वाचं म्हणजे काही माध्यमांनी आनंद गरजेच्या सुद्धा बातमी दिली आहे त्यानुसार घटना घडली त्यावेळी मी घरी नव्हतो हो मी घरी पोहोचलो तेव्हा घराचे दरवाजे आतून बंद होतो त्यामुळे घाबरून एकतीसाव्या मजल्यावरून खिडकीतून उतरून मी तिसाव्या मजल्यावरच्या माझ्या घरात प्रवेश केला तेव्हा गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेवर होती तिला त्या ती अवस्थेतून उतरवून हॉस्पिटलमध्ये नेलं अशी प्रतिक्रिया अनंत गरजेनं दिली आहे दुसऱ्या बाजूला गौरी यांच्या कुटुंबियांनी जेव्हा गौरीनं स्वतःला संपवलं तेव्हा आनंद गरजे तिथेच होता पण त्यानं तिला असं करण्यापासून अडवलं का नाही ही हत्याच आहे असा गंभीर आरोप केला आहे सोबतच हा सगळा प्रकार आनंद गर्जीचा अफेअर असल्यामुळे घडलाय तो गौरीला त्रास द्यायचा ब्लॅकमेल सुद्धा करायचा असंही आरोप गौरी यांच्या कुटुंबियांनी केलाय गौरी यांचे मामा माध्यमांशी बोलताना म्हणाले शनिवारी दुपारी एक वाजल्यापासून दोघांची म्हणणं सुरू होती ज्यावेळी गौरीनं स्वतःला संपवलं त्यावेळी अनंत गर्जे स्वतः घरी होता तो स्वतः मृतदेह घेऊन हॉस्पिटलमध्ये आला आणि हॉस्पिटलमधून पळून गेला दोन तीन महिन्यांपासून तो गौरीला टॉर्चर करत होता लग्न झाल्यानंतरही त्याचे बाहेर संबंध होते याबद्दल गौरीला माहीत झालं होतं पण तिने अनंतला माफ केलं होतं पण गौरी अनंतच्या मोबाईलमध्ये काही चॅटिंग सापडले होते तिने ते तिच्या वडिलांना व्हॉट्सअपवर पाठवले सुद्धा होते ते पुरावे गौरीच्या वडिलांकडे आहेत तिने आपल्या समोर स्वतःला संपावलं असं आनंद गरजे सांगत असला तरी आमचा त्याच्यावर विश्वास नाही असं म्हणत त्यांनी डॉ गौरी यांची हत्या झाल्याचा आरोप पुन्हा एकदा केलाय या सगळ्या प्रकरणात वरळी पोलीस ठाण्यात गौरी यांच्या वडिलांनी तक्रार दाखल केली आहे त्यांच्या तक्रारीनुसार अनंत गरजे त्याची बहीण शीतल गरजे आणि गौरी यांचा दिराजय गरजे या तिघांवर गौरी यांना स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय जेव्हा जेव्हा गौरी गौरी आणि आनंद यांच्यात वाद व्हायचे तेव्हा गौरी आपली ननंद शीतल गरजे आंधळ्याला याबद्दल सांगायच्या पण शीतल त्यांना तुला नांदायचं असेल नांद, तर नांद नाहीतर आम्ही त्याचं दुसरं लग्न लावू असं म्हणत मानसिक दबाव टाकत होती असा आरोप गौरी यांच्या कुटुंबियांकडून करण्यात येतोय तर डॉक्टर गौरी यांच्या वडिलांनी पोलिसांकडे दिलेल्या तक्रारीत काही गंभीर आरोप केले आहेत एफआयआर मध्ये त्यांनी सगळा घटनाक्रम नमूद केलाय त्यानुसार एकवीस नोव्हेंबरला रात्री सव्वा दहा वाजता जावाई आनंदाची माझ्या मोबाईलवर दोन मिस कॉल आले होते पण मी बाथरूमला गेलो असल्याने कॉल उचलू शकलो नाही त्यानंतर मी आनंदाला फोन केला तेव्हा फोन उचलला नाही म्हणून मी गौरीला फोन करून विचारपूस केली तेव्हा तिनं सर्व ठीक असल्याचं सांगितलं बावीस नोव्हेंबरला संध्याकाळी पावणेसातच्या सुमारास जावाई आनंदाने मला फोन करून कळवलं की गौरी स्वतःला संपवायला लागली तिला समजावा मी आनंदाला गौरीकडे फोन द्यायला सांगितलं तर त्यानं गौरीला फोन न देता गौरीला दवाखान्यात घेऊन जात असल्याचं सांगितलं त्यानंतर त्याने लगीच माझ्या पत्नीला कॉल करून मामी माझ्यासमोर गौरीचं प्रेत आहे असं सांगून फोन ठेवला मी आणि माझी पत्नी त्यावेळी एकत्रच असल्याने आम्ही आनंदाला पुन्हा कॉल केला परंतु त्यानं कॉलला प्रतिसाद दिला नाही त्यानंतर आम्ही आमचे मुंबईला राहणारे मामेभाऊ कारबारी खेडकर या नातेवाईकांना सांगून गौरीच्या घरी जाऊन माहिती घेण्यास सांगितलं तेव्हा रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान त्यांनी आम्हाला कॉल करून गौरीचा मृत्यू झाला असून तिला सध्या नायर हॉस्पिटलमध्ये ठेवल्याचं सांगितलं त्यानंतर आम्ही मुंबईला येऊन नायर हॉस्पिटलला गेलो तेव्हा आनंदाने गौरीला स्वतःला संपवल्याचं सांगितलं पुढे त्यांनी तक्रारीत असंही सांगितलं आहे की अनंत गरजेचे किरण नावाच्या महिलेसोबत प्रेमसंबंध होते त्यातून संबंधित महिला गर्भवत राहिली होती याबाबतची कागदपत्रं गौरीला घरात सापडली होती त्यात लातूर इथल्या एका गर्भवती स्त्रीचं संमतीपत्र आणि जाहीरनामा होता यात पतीचं नाव म्हणून अनंत भगवान गरजे असं नमूद होतं घराचं शिफ्टिंग करत असताना गौरीला ही कागदपत्र आढळून आली तिने ती मला व्हॉट्सअपवर सुद्धा पाठवली होती त्यानंतरच गौरीचा नवरा अनंत गरजेसोबत बिनसरलं अनंत गौरीला ब्लॅकमेल करत होता माझ्या अफेअरबद्दल घरच्यांना सांगू नको जर ते घरी आले तर मी चिठ्ठी तुझं नाव लिहून स्वतःला संपेल अशी धमकी आनंद गौरीला देत होता त्यानं गौरीला ब्लॅकमेल करण्यासाठी स्वतःच्या हातावर वार सुद्धा करून घेतले होते हा घातपात असू शकतो त्यामुळे पोलिसांनी या घटनेची सविस्तर चौकशी करावी अशी मागणी त्यांनी आहे या सगळ्या प्रकरणात वरळी पोलीस स्टनमधे पुरीमत्तर खाली पीव्ही निराल मंजी आणि नी नीलम बजा यांच्या मैठीला तेथिक पेट्रोलिंग मायड बी ग्रुप द ऑल द कार्झ अँड टिकन टकर्स इव्हेंट बेबेसा सागर सामन्यसॉनी वलसप्लिव कोतवाल ती भारतीय संघ सामना दोनुबी दुवेद एक माझी पुनर् लग्नाची सकाळीची शक्ती दहा वाजता अशा स्वतः इमोशन करंट लागमध्ये दिती सगळ्या प्रकरणी आहेत मीठ लवसेन एजंटच्या भूमिकेतून घेऊल बस या जगाचे गोंडलोध्यान गौरीच्या नाही की लगतानी मारहाण होत असल्याचं असंही स्पष्ट होते एफआयआर मध्ये त्यांनी सगळा घटनाक्रम नमूद केलाय केला आहे इंकीबीचे सत्य भगवाला गौरीच्या मोबाईलवर दोन कॉल आले होते पण मी बाथरूमला गेलो असल्याने कॉल उचलू शकलो नाही त्यानंतर मी आनंदाला फोन केला तेव्हा त्याने फोन उचलला नाही म्हणून मी गौरीला फोन करून विचारपूस केली तेव्हा तिने सर्व ठीक असल्याचं सांगितलं बावीस नोव्हेंबरला संध्याकाळी पावणेसाच्या सहाच्या सुमारास जावाई आनंदने मला फोन करून कळवलं की गौरी स्वतःला संपवायला लागली समजावा मी आनंदाला गौरीकडे फोन द्यायला सांगितलं तर त्यांनी गौरीला फोन न देता गौरीला दवाखान्यात घेऊन जात असल्याचं सांगितलं त्यानंतर त्यांनी लगेचच माझ्या पत्नीला कॉल करून मामी माझ्यासमोर गौरीचं प्रेत आहे असं सांगून फोन ठेवला मी आणि माझी पत्नी त्यावेळी एकत्रच असल्याने आम्ही आनंदाला पुन्हा कॉल केला परंतु त्यानं कॉलला प्रतिसाद दिला नाही त्यानंतर आम्ही आमचे मुंबईला राहणारे मामे भाऊ कारबारी खेडकर या नातेवाईकांना सांगून गौरीच्या घरी जाऊन माहिती घेण्यास सांगितलं तेव्हा रात्री आठ वाजण्याच्या दरम्यान त्यांनी आम्हाला कॉल करून गौरीचा मृत्यू झाला असून तिला सध्या नायर हॉस्पिटलमध्ये ठेवल्याचं सांगितलं त्यानंतर आम्ही मुंबईला येऊन नायर हॉस्पिटलला गेलो तेव्हा आनंद त्यांनी गौरीला स्वतःला संपवल्याचं सांगितलं पुढे त्यांनी तक्रारीत असंही सांगितलं आहे की अनंत गरजेची किरण नावाच्या महिलेसोडत प्रेमसंबंध होते त्यातून संबंधित महिला गर्भवत होत राहिली होती याबाबतची कागदपत्रं गौरीला घरात सापडली होती त्यात लातूर इथल्या एका गर्भवती स्त्रीचं संमतीपत्र आणि जाहीरनामा होता यात पतीचं नाव म्हणून अनंत भगवान गरजे असं नमूद होतं घराचं शिफ्टिंग करत असताना गौरीला ही कागदपत्र आढळून आली तिने ती मला व्हॉट्सअपवर सुद्धा पाठवली होती त्यानंतरच गौरीचं नवरा अनंत गर्जेसोबत बिनसरलं अनंत गौरीला ब्लॅकमेल करत होता माझ्या अफेअरबद्दल घरच्यांना सांगू नको जर ते घरी आले तर मी चिठ्ठीत तुझं नाव लिहून स्वतःला संपेल अशी धमकी आनंद गौरीला देत होता त्यानं गौरीला ब्लॅकमेल करण्यासाठी स्वतःच्या हातावर वारसुद्धा करून घेतले होते हा घातपात असू शकतो त्यामुळे पोलिसांनी या घटनेची सविस्तर चौकशी करावी अशी मागणी त्यांनी तक्रारीमध्ये केली आहे या सगळ्या प्रकरणात सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांची एंट्री झाली त्यांनी उरळी पोलीस स्टेशनमध्ये जात पीडित कुटुंबियांची आणि पोलिसांची सुद्धा भेट घेतली त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी डॉक्टर गौरी यांना मारहाण होत असल्याचे टॉर्चर केलं जात असल्याचे आरोप केले गौरी आधी बीडीडी चाळीत राहायची तिथून त्यांना टॉवरमध्ये शिफ्ट व्हायचं होतं तेव्हा पॅकिंग करत असताना गौरीला काही पेपर्स सापडले होते त्यात किरण इंगळे नावाच्या बाईचा उल्लेख होता तिचा गर्भपात करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं होतं त्यावर तिचं नवऱ्याचं नाव ना आनंद गरजे लिहिलेलं होतं हे पेपर मिळाल्यावर त्यांचे वाद वाढत गेले त्यातून हे झालं गौरीची एक मैत्रीण तिला दीड वर्षांपासून ओळखते फेब्रुवारीपासून आतापर्यंत नऊ महिन्यात बऱ्याच वेळा तिला मारल्याच्या खुणा चेहऱ्यावर दिसायच्या याचा अर्थ तिला नेहमी मारहाण होत होती काल गौरी गौरी एक वाजेपर्यंत ड्युटीवर होती त्यानंतर घरी गेली साधारण ला हे घडलं असेल तर त्या साडेतीन तासात काय झाला असा प्रश्न सुद्धा अंजली दमानिया यांनी उपस्थित केला महत्वाची गोष्ट म्हणजे गौरीच्या वडिलांनी सुद्धा आम्ही गौरीच्या गळावर आणि अंगावर मारहाणीचे व्रण पाहिलेले होते असा दावा एफआयआर पंकजा मुंडे यांचंही नाव चर्चेत आलं डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबियांनी पंकजा मुंडे यांना याबाबत कोणतीही माहिती नव्हती त्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही या घटनेची माहिती मिळाल्यावर पंकजा मुंडे गरजेसारख्या नालायक लोकांना लाथ मारून हाकलून लावतील असा दावा गौरी यांच्या कुटुंबियांनी केला तर दुसऱ्या बाजूला अंजली दमानिया यांनी मला यात तर राजकारण आणायचं नाहीये पण पंकजा मुंडेंना याबद्दल रात्री कळलं असेलच पण त्यांनी काही भाष्य केलेलं नाहीये त्यांनी पोलिसांना फोन करून निधन चांगली कारवाई करा आणि तो माझा पिये असेल तरी त्याच्यावर कारवाई कवी ही पाहिजे असं म्हणणं अपेक्षित आहे ते त्यांनी म्हणावं असं विनंती माझा सल्ला पंकजा मुंडे यांना दिला या तर पंकजा मुंडे यांनी रविवारी बीडमधले आपले सगळे कार्यक्रम रद्द केले असून पोलिसांनी या प्रकरणात योग्य तो तपास करावा असं विधान केल्याचं सा माध्यमांमधून सांगण्यात येत डॉ गौरी यांच्या नातेवाईकांनी हा घातपातच आहे हा संशय व्यक्त करत गौरीच्या मृतदेहाचं इन कॅमेरा पोस्टमार्टम करण्याची मागणी केली आहे डॉक्टर गौरी यांना लग्नानंतर काहीच महिन्यात नवऱ्याच्या अफेअरबद्दल समजलं होतं अनंत गरजेनं आपलं पहिलं लग्न झालं हे गोष्ट आमच्यापासून आणि गौरीपासून लपवून ठेवली होती तीन महिने तो आणि त्याचं कुटुंब गौरीला मारहाण करत होता आणि त्यांच्याकडूनच गौरीचा घातपात झाला आहे असा डॉ गौरी यांच्या कुटुंबियांचा आरोप आहे पण अनंतने आपण त्यावेळेस घरी नव्हतं असा दावा केला आहे त्यामुळे गौरी यांनी स्वतःला संपवलं की हा खरच घातपात आहे हे आता पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून समोर येणार आहे तसं समोर आल्यास एफआयआर मध्ये गुन्हा वाढवण्यात येईल अशी माहिती सुद्धा पोलिसांकडून देण्यात आली आहे सध्या पोलिसांकडून गौरी यांच्या वदिलांनी दिलेल्या पुराव्यांच्या आधारे आणि इतर तांत्रिक विश्लेषणाच्या माध्यमातून तपास सुरु आहे त्यामुळे या तपासातून कोणतं सत्य बाहेर येतं याकडे सुद्धा महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे